दिशाच काय स्पेशल दाखवणार आहेस?
आज मी दाखवते आहे आपल्याला चणे आणि गुळची चिक्की बनवायची आहे. खूप पौष्टिक आहे आणि खूप सोपी पण आहे बनवायला, कमी खर्चामध्ये होणारी रेसिपी आहे. चला दाखवते तुम्हाला.
म्हणजे पटकन होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया.
हो चला. सर्वात आधी आपल्याला काय करायचंय, थोडंसं तूप घ्यायचंय आणि तुपामध्ये आपण चणे गरम करून घेणार आहोत.
ऑलरेडी भाजलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला फार काही त्यांना भाजावे लागणार नाही.
आपण चणे चणे फक्त तुपामध्ये थोडेसे भाजून घेणार आहोत. पहिला लगेचच काढून घेते मी, जास्त वेळ आपल्याला गरम नाही करायचे,
हो, कारण ते ऑलरेडी भाजलेलेच आहेत,
भाजलेलेच असतात. हा जो पदार्थ आहे ना, हा आपल्या प्रत्येक गृहिणीसाठी खूप कमी खर्चात होणारा असा पदार्थ आहे.
पण अतिशय पौष्टिक आहे.
पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसात तर तो पौष्टिक आहेच, पण त्याचबरोबर तो आपल्याला पिरियड्ससाठी खूप चांगला आहे, हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी पण खूप चांगला आहे. आता मी गूळ घालते. सेंद्रिय गूळ असल्यामुळे मला त्याला कापून घ्यायची गरज नाही लागलेली आहे. तुमच्याकडे जसा गूळ असेल तसा तुम्ही तो वापरू शकता. आपण ह्याला चांगला मेल्ट होऊन द्यायचा आहे.
फक्त स्त्रियांसाठीच नाही, अर्थात मुलांसाठी पण ती तितकीच healthy recipe आहे. वाढत्या वयाच्या मुलांसाठी आवर्जून त्यांना खायला द्या.
आवर्जून म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्या घरामध्ये मुली आहेत ना त्या गृहिणी तर आवर्जून आपल्या मुलींसाठी ही रेसिपी नक्की बनवावी, कारण त्या वयात येत असतात आणि पिरियड्सचे पुढे जाऊन प्रॉब्लेम्स कोणतेही फेस करायला लागू नये यासाठी ही रेसिपी खरंच खूप छान आहे. पुढे जाऊन आपल्या गृहिणींना थायरॉइड, डायबिटीस सारखे जे आजार होतात ते सुद्धा खूप शक्यता कमी असते हे खा हा पदार्थ खाल्ल्याने. त्यासाठी नक्की हा ट्राय करा तुम्ही. आणि रोज संध्याकाळच्या टायमाला आपल्या मुलींसाठी, आपण स्वतःसाठी सुद्धा हा पदार्थ स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता.
कॅडबरी आपण अशीही खातो, त्याऐवजी हा ऑप्शन अगदीच छान आहे.
छान आहे. आपला पूर्ण गु-, गूळ वितळलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये चणे ॲड करते. अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार आहे. आणि आपलं हे पूर्ण हलवून नाही नाही
थोडा वेळ ठेवायचा आहे का आपण गुळासोबत त्याला हे करायचं आहे की लगेच गॅस बंद करायचा आहे?
आपण छान गुळ, गूळ वितळला ना आपला, की आपण ते चणे घातले ना की थोडा वेळ अगदी काही सेकंदांसाठी तो हलवून घ्यायचा आहे आणि आपण लगेच तो ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
नाहीतर त्याचा गोळीबंद पाक होऊ शकतो आणि अगदी कडक हे होईल.
हो मी गॅस बंद हो गॅस बंद पण मी केलेला आहे. मी तो काढून घेते.
हे बघा, मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हा गूळ आणि चण्याचं जे मिश्रण आहे ना, आपल्याला ते ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आहे पूर्ण. मी इथे एक वाटी चणे घेतलेले आहेत, त्यासाठी मी अर्धी वाटी साधारण गूळ घेतलेला आहे.
अख्खे चणे नको असतील तर तुम्ही त्याला अर्धे करून घेऊ शकता, म्हणजे खाण्यासाठी सोपं जाईल.
हो हो,
अख्खे ठेवले तरी चालणार आहेत, अर्ध्या भागात स्प्लिट करून घेतलेत एका चण्याचे दोन भाग तरीही चालणार आहेत. जशी आपण शेंगदाण्याची चिक्की करतो तशीच याची होते.
सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे, वेगळं काहीच करायचं नाहीये.
आणि फार काही पाक बनवत बसायचा आहे, तो बिघडणार आहे, हेही कुठलं टेन्शन नाही, सो पटकन होणारी आहे.
अशा प्रकारे आपली गुळाची आणि चण्याची चिक्की बनवून तयार झालेली आहे. कल्याणी, एकदा टेस्ट कर, तूही टेस्ट करून बघ.
दिशा आता खाऊन सांगणार आहे कशी झाली आहे ती. दिसतीये तर फार जास्त छान, बघू शकता सगळेजण. मी तर याला एक आणखीन एक नाव देईन, इन्स्टंट एनर्जी बार म्हणू शकता. ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांनी सोबत डबा ठेवायला काहीच हरकत नाही. अगदी जेव्हा तुम्हाला लो वाटेल की अगदीच बरं वाटत नाही त्यावेळी अगदी दोन मिनिटासाठी तोंडात टाकलं तरी छान अगदी वाटेल तुम्हाला.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.
हम्म. फार सुंदर झाली.
मस्त झाली आहे ना?
Thank you Disha.
तुला पण देते आता मी डब्यात, चल
रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
करा. धन्यवाद.
धन्यवाद.